का ना पोरीवाल्याची एकूण फोन नाही आला का?
कासाठी वा कासाठी फोन येणार होता?
माय बाई, काय भुलक्कड बुडगा आहे हे. काऊन तुम्हाला माहीत नाही का आपल्या दीपकच्या लग्नाची तारीख काढली म्हणून? त्याच्या लग्नाचा कपडा घ्यायला नाही जा लागेल का आपल्याला? त्याच्यासाठी तारीख काढायला लागेल तर त्याचा फोन येणं जरुरी होता ना. कधी तारीख काढायची बुवा, कधी जायचं कपडा घ्यायले, हे सांगायला पाहिजे होतं ना ताई ना, त्याच्यासाठी फोन करायला पाहिजे होता ना.
येईन ना वा, येईन ना त्याचा फोन. नाही आला तुम्ही करून देईन.
हां, तुम्ही तर तयारच आहे कधी फोन करायला. तुम्हाला तर मान सन्मान काही आहेच नाही की आपण पोरावाला हो का काही. हां हां, तुम्ही म्हणता मी फोन करतो, असं करतो तसं करतो. ताईनं फोन करायला पाहिजे ना, ते पोरीवाले आहे ना, आपण अगं पोरीवाला. मी काय म्हणत होती, तुमची बहीण येणार होती ना?
कोणती वाली बाई येणार होती म्हणतो तो?
दीपकच्या फोनवर फोन केला होता त्याच्या पोरानं की आई येऊ राहिली म्हणे, आता येऊ राहिली म्हणे तुझीवाली, तर बसस्टँडवर घ्यायला जाशील म्हणे. तर तुमची बहीण येऊ राहिली बा मोठीवाली, यवतमाळवाली.
असं असं यवतमाळवाली बाई येणार आहे का? चांगलं आहे मग. आता लग्नापर्यंत जाऊ नको तू बाईले, बाईले कामाची आहे ते.
कायची कामाची आणि धामाची हो तुमची बहीण? तुमच्या कोणत्या बहिणी कामाच्या आहे? काही कामाच्या नाही आहे.
हो हो, तू लय कामाची आहे वा पंचफुला, तू लय कामाची आहे.
काय कामाच्या आहे तुमच्या बहिणी? बसत राहतात बा आल्या की, काही असं नाही की हे करू दे का ते करू दे. हां, बसूनच राहतात मीरा. हां, तुमच्या बहिणीहून बरं आठवण आलं, तुमची मावस बहीण होती ना, तुमच्या मावस बहिणीची पोरगी दाखवणार होते ना तुम्ही वच्छलाच्या नाताले?
हो हो, नाही बोलणं झालं तिच्यासोबत. ते मला म्हणत होती बा की पोराच्या घरी वावरशिवर आहे का म्हणे, काही वावरशिवर असेल तर पोरगी दाखवतो म्हणे, नाही तर नाही दाखवत म्हणे.
माय बाई, काय ह्या लोकांचं काय करावं काय माहिती. काही झालं की वावर आहे का पोराच्या घरी? त्याच्या पोरीले गांजर गवतातला आणि संभारातला फरक नाही समजत, तरी पोराच्या घरी वावर पाहिजे असं आहे.
वावर आहे का त्याच्या घरी?
नाही बा, हे तर मला काही माहीत नाही वावर आहे का नाही आहे. आहे वाटते त्याच्या इथं 1-2 एकर आहे वाटते. माय बाई, जले पाहिलं तो म्हणते की पोराच्या घरी वावर आहे का, वावर असेल तर आमची पोरगी देतो, वावर असेल तर आमची पोरगी देतो. मग लग्न झाल्यावर म्हणतात की आमची पोरगी वावरात जाऊ शकत नाही, आमच्या पोरीला वावरात गेलं की चक्कर येते, आमच्या पोरीला वावरात जायची आदत नाही आहे, मग असे म्हणतात.
जाऊ दे ना, आपल्याला काय करावं लागते ते सांग पहिले, वावर आहे का नाही या पोराची इथं?
व विचारायला लागेल मला वच्छलाले किती एकर वावर आहे, तर मला वाटते 1-2 एकर आहे म्हणून, तरी एक बार विचारून घ्या लागेल. हे वावर पाहिजे ना या लोकायले, मग असं करायला लागते, पोरीचं लग्न वावरातच लावायला पाहिजे आणि मग यायला पाहिजे वावरात पाणी, मग येते यायची मजा, मग हे गारा होते वावरात नाही, मग मजा येते.
जाऊ दे ना पंचफुला, आपल्याला काय करावं लागते? काय बोलत राहतो तू? कुकडची गोष्ट कुकडे नेतं, काहीच्या काहीच बोलतो का मीरा?
राहू द्या तुम्ही, तुम्हाला काही नाही समजत. हा, किती वेळचं बोलू राहिलो आपण, मी ना किती वेळचा चहा सांगितला तुमच्या सुनाईले, एक सून चहा घेऊन नाही आली.
येतील ना त्या पोरी, कामात नाही असतील ना.
हा बाप्पा, तुमच्या सुनाईले काम आहे. पहिले त्या ढोरा वासराचं करत होत्या, आता काम आहे काम आहे करत होत्या, आता तेही नाही करायला लागत, आता सालदार लावला आपण ते काम करायला, आता तरी द्यायची कामं नाही होत नाही.
पंचफुला कायले बोलतो तू, कायले बोलतो? करू दे ना त्या पोरीले, त्या पोरींच्या मनानं कामं. तू कायले बोलतो? तुला आयतं ताट देतात ना त्या जेवाले, तुला कपडेही धुतात, तुला चहाही देतात, सर्व करतात तू वालं. कायले बोलतो तू जाणून? काऊन बोलतो त्या पोरींले? राहू दे ना, करू दे ना त्याच्या मनानं.
हो, तुमच्या छान डोक्यावर चढल्या त्या, तुमच्या छान चढल्या. सुप्रिया, सविता, आणता का हो बाई चहा, का बाहेरून पिऊन येऊ आम्ही चाय?
हो हो आते बाई, आणत आहे चहा, आणतो. आण बाई चहा, मग चहाचं मूड गेलं तर मी चहा नाही पिन, मग तूच पेजो चाय. हो हो आत्या, आणूच राहिली, बस आणूच राहिली. एक घंट्यापासून चालू आहे हिचं, बस आणूच राहिली आणूच राहिली, आणतच नाही, फक्त म्हणते म्हटलं की बस आणूच राहिली. कोणतं काम करू राहिली काय माहीत बाप्पा, एवढं अर्जंट आहे काम. हे घ्या त्या चहा पिऊन घ्या. मला चालला एक कप चहा, त्या सासऱ्याला नाही आणला का लगे? आई बाबाला बिना साखरचा चहा पाहिजे ना, तर तो चहा शिजू राहिला बिना साखरचा, आणून देतो त्याला बी. याच्यातलाच काढून घेते चहा, बनवू राहिली ती तेव्हा बिना साखरचा बनवायला पाहिजे होता, आणि यायले बिना साखरचा काढून मग याच्यामध्ये साखर टाकून द्यायला पाहिजे होती. एवढाही दिमाग नाही तुम्ही लोकायले. हो आत्या, पुढच्या बारीने करीन तसंच. दिमागच नाही आहे तुम्हाला, दिमागच नाही आहे, दिमागाचा उपयोगच नाही करत तुम्ही. बरं आत्या येतो मी, गॅसवर चहा आहे माया. पा ना थोडीशी बोलली तर कशी पाहून गेली, थोडंसं काही बोललं की बातच पाहून जाता त्या.
कायले पाहून गेली वा? चहा म्हणते ना गॅसवर, चहा पाहायला गेली ना, चहा आणतो म्हणते ना माझ्यासाठी, आणि कायले पाहून गेली?
हो हो, तुमचं असं बोलायचं कामच होतं, मला वाटलंच तुम्ही असं म्हणसाल म्हणून.
काकू, मी ना गाई म्हशीचं दूध काढलं, आता ते दूध दीपक भाऊ येणार आहे घेऊन झाले डेअरीवर, का मी घेऊन जाऊ म्हटलं?
नाही नाही, दीपक नाही येणार आहे, दीपकले दुकानात काम आहे, तूच घेऊन जाय ना, तूच घेऊन जाय डेअरीवर दूध.
बरं बा काकू, मी घेऊन जातो. मी काय म्हणतो काकू, मला थोडे पैसे पाहिजे होते बा, ॲडव्हान्स पाहिजे होता.
बाप्पा आताच ॲडव्हान्स पाहिजे? आताच तर लागला बाप्पा तू, 5-6 दिवस झाले तुला काम करायला आणि आताच तुला ॲडव्हान्स बी पाहिजे का लगे?
हो काकू, मला थोडं माझ्या घरात राशन पाणी भरायचं आहे, किराणा भरायचा आहे, याच्यासाठी पाहिजे होते पैसे.
बरं ठीक आहे, जाय तू डेअरीवर घेऊन जाय दूध, मग तिकून आल्यावर मी देतो तुला पैसे. किती पाहिजे तर तुला ॲडव्हान्स?
काकू, मला 2000 रुपये पाहिजे होते ॲडव्हान्स.
बरं ये तू, ये तू डेअरीवर दूध देऊन ये, मग तुला मी देतो 2000 रुपये ॲडव्हान्स आणि चहा पिऊन जाशील.
हो हो काकू, पिऊन जाईन ना, चहा पिऊन जाईन.
बरं ठीक आहे, जाय मग लवकर, जाय लवकर डेअरीमध्ये.
हो हो काकू, जातो ना. कोण दीपक काऊन नाही आला? दीपकले काय काम आहे एवढं दुकानामध्ये अर्जंट की तो दूध बी डेअरीतनी घेऊन जायला आला नाही आज? नाही तर रोजच नाही ते तो.
अहो हाव, तो म्हणे मला एका मित्राची इथं जायचं आहे म्हणे माया भेटाले, तर अर्जंट काम आहे म्हणे, तर जातो म्हणे, तर तो दुसऱ्या गावात गेलेला आहे.
असं असं काय काम आहे ते त्याले?
काय जुना काय काम आहे ते बाप्पा?
पाहिजे नाही ते आई बारीन त्यांना कोणाला उधार दिलं असेल एखाद्या मित्राले, त्याचे पैसेच वसूल करायला जात असेल नाही तर.
नाही ना व, मागच्या बारीन त्याला लय झापलं होतं मी ना, कल्ला केला होता ना खूप, तर मला नाही वाटत की आता तो डबल तशी गलती करीन म्हणून कोणाला देईन म्हणून उधार.
काही नाही हो बाई, तो देत राहते, मित्राला उधार देत राहते तो.
नाही दिलं असेल ना व, नाही दिलं असेल ना.
काय माहीत, माहीतच पडीन आता.
मी काय म्हणतो सविता, तू चहा नेऊन देशील का बाबाले? हो ना वहिनी, घेऊन जाईन ना मी. बरं तू घेऊन जा बरं बाबाला चहा, मी पिंकीच्या वेण्या गिण्या घालतो, कपडे गिपडे घालून देतो तिला आणि तिचा डब्बा भरभर करतो, तिची शाळेची तयारी करून देतो ना लवकर, शाळेचा टाईम उराला तिचा. बरं ताई तुम्ही करा, पिंकीची शाळेची तयारी करा, मी बाबाला चहा नेऊन देतो. आता दीपक भाऊजी बी येतच असतील, तर दीपक भाऊजीजवळ दुकानात मी डब्बा बी द्यायला लागेल ना, तो डब्बा बी देऊन देतो मी, डब्बाही भरभर करून ठेवतो. नाही हो माय, दीपक नाही येणार आहे आज, आज नाही येणार आहे दीपक. आई माय बाई, काहून नाही येणार हो दीपक भाऊजी, काहून नाही येणार? अव दीपकले दुकानामध्ये लय काम आहे म्हणे, तर म्हणून नाही येणार आहे. माय बाई व, मग डब्बा न्यायचं कसं व? आमच्या घरचे तर उपाशीच राहतील बिचारे, विनोदजी तर पुरे उपाशी राहून जातील दुकानावर, मग त्याला कोण देईन तर डब्बा नेऊन? आता पिंकीचे बाबा येतील ना ड्युटीहून, तर पिंकीच्या बाबाजवळ देऊन देतो, पिंकीचे बाबा घेऊन जातील दुकानावर डब्बा. बरं ठीक आहे मग ताई. दीपक भाऊजीला काय काम आहे एवढं दुकानात नाही अर्जंट? काय माहीत बाई काय काम आहे तर, कोणी मित्र आहे म्हणे, मित्राच्या इथं जातो म्हणे बा.
मित्राची इथं चालले का? जाऊ दे मग, काही हर्ज नाही आहे. पटापटा हात उरक बरं आणि लवकर डब्बा बांधून दे, बाबाला छान येऊन दे. मग पिंकीचे बाबा आले की पिंकीच्या बाबाले पिंकीला शाळेत बी नेऊन सोडणार आहे. तिकडे तिकडे जातील तर मग डब्बाही देऊन देतील ते दुकानावर. हो ताई, बातच देतो मी बाबाला चाई बातच देतो आणि बातच डब्बा भरतो. बरं बाई ना, लवकर लवकर उरक मग. हो हो ताई, उरकतो ना, कामाच्या बाऱ्यात नाही सांगा लागत मला, मी बातच काम करतो. हो लय पटपट काम करतो तू. चल मग मग आवर पटपट कामं आणि लवकर डब्बा बांधून ठेवून दे समोर काढून. मग पिंकीचे बाबा घेऊन जातील ना पिंकीला ते शाळेमध्ये, तर मग डब्बाही घेऊन जातील.
का रे बुवा, माझ्या दोस्ताले उधारी किराणा देऊन लय फसलो मी, लय फसलो. 5000चा किराणा दिला, कमी नाही दिला. पैसे मागायला गेलो तर घरीच नाही येतो. घराला येत आला, फोन लावला तर फोनही नाही लागू राहिला तिचा. काय करू बुवा, काही समजून नाही राहिलं. दादाला तर माहिती नाही अजून. आता दादाला तर माहीतच होणार आणि दादाला माहीत झालं की दादा आईला सांगणार आणि आई तर मग माहीतच आहे कशी येतं. बुवा लय फसलो मी, लय फसलो. उधारी किराणा घेऊन जायच्या वेळेस तर असे म्हणतात की 2 दिवसात देतो, 2 दिवसात देतो. 2 दिवसाचे 2 महिने उरायले, पण दिले नाही त्यानं पैसे. आता तर दादाला माहीतच होणार आहे. दादा जेव्हा 2-3 महिन्याचा हिसाब पाहिजे, कोणाकोणाचे पैसे राहिलेले आहे, काय काय राहिलेले आहे, तर दादाला तर त्याचं नाव दिशीनच आणि दादा मला बोलीनच. काय करू बुवा, मी फसूनच गेलो, मी चांगलाच फसलो आता. हे दोस्त असेच असतात, काही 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 दोस्त असेच असतात, असेच फसवतात. मी ना बी दोस्त आहे म्हणून देऊन दिला बा, मला वाटलं देऊन देईन, देऊन देईन, आणि देऊच नाही राहिला. पहिले चकोला आणि आता तर गायबच आहे. चल आता झालं, आता आता सध्या गिरायकी नाही आहे, तर जुनीवाली वही काढतो आणि त्याच्यात मी पाहतो कोणाकोणाचे पैसे राहिलेले आहे उधारीवाल्याचं, कोणाकोणाचं खातं बाकी आहे तर पाहतो. आता लोक उधारी घेऊन जातात पण त्याच्या वेळेस देतच नाही बुवा. काय करावं काही समजत नाही लोकांचं बी. रामू काका, ओ रामू काका, आणा बरं आपली डायरी आणा उधारीवाली. हो हो हो, आणतो आणतो डायरी ना आणतो. हे घ्या डायरी. हो हो काका, द्या बरं डायरी. पाहू द्या कोणाकोणाची उधारी बाकी आहे तर. लोक घेऊन जातात राजो, पण देतच नाही पैसे. द्यायच्या वेळेस मागं पुढंच करतात, पैसे देतच नाही. हा हा हा, लोकांचं असंच आहे, असंच आहे लोकांचं. घेऊन जायच्या वेळेस काही नाही वाटत, पण पैसे द्यायच्याच वेळेस मागं पुढं करतात. द्या बरं डायरी, पाहू द्या बरं कोणाकोणाचे पैसे बाकी आहेत. याच्यात मी पैसे किशोरच्या अंगावर आहे पैसे, आणि रवीच्या अंगावर आहे, आणि अजून हा कोण आहे कोण, हा तर अनोळखीच नाव दिसू राहिलं मला. विजय 420 आहे. हा तर नवीनच दिसू राहिला. येले कोण कोण दिले? येले दीपकनं दिले असेल, दीपकनं दिले असेल येले उधार. कोण आहे काय माहीत, हा त्याला विचारावं लागेल आल्यावर. बाप रे बाप, 2 महिन्यापासून पैसे नाही दिले, 5000चा किराणा घेऊन गेलेला आहे आणि 2 महिन्यापासून पैसे नाही दिले. सांगा बुवा, हा दीपक तर कोणालाही देऊन देते उधार, कोणालाही देऊन देते. जर आईनं जर पाहिलं ना ही डायरी तर चांगली दीपकची काढणारच आणि मलाही बोलणार आणि दीपकलाही बोलणार. काय फसून टाकते हा पोरगा. आता येऊ दे, तिची चांगली सटकच काढतो आता दीपकची, आता चांगली सटकच काढतो. हा दीपक आहे ना, काही पाहत नाही, काही पाहत नाही. दोस्त आला की दिलं उधार, दोस्त आला की दिलं उधार, उधारच देत राहते निरा. पहिली यानं याच्या दोस्ताला उधार दिलेला आहे लई बारी. आता मी ना कसे पैसे काढले असेल त्या मित्रापासून माया मला माहीत, आणि यांना डबल दिलं, काही कमी नाही दिलं बा. 5000चा किराणा दिला उधार. आता हा दोस्त याचा देते का नाही देत, येऊ दे आता त्याला, त्याची चांगली सटक काढतो आता, चांगली सटक काढतो. बापरे बाप, दादा तर डायरीच पाहू राहिला, उधारीवाल्याचीच डायरी पाहू राहिला. हा आता पता लागेल दादाले की मी उधारी दिलेला आहे माझ्या दोस्ताले. आता काय म्हणते काय माहित बुवा दादा, दादाही आता मलाच बोलीन. दादा काय पाहू राहिला?
आला का रे दीपक तू? तू ना उधारी दिलं ना त्या दोस्ताले? मी ना किती वेळा तुला मना केलं तरी तू त्या दोस्ताला उधारी दिलं ना. मागच्या बारीनं बी तू ना त्या दोस्ताला उधारी दिलं होतं. त्या दोस्ताईपासून कसे पैसे मी पैसे काढले हे माया मलाच माहित, मी कसे पैसे काढले तर. तू ना आता डबल दिलं त्या दोस्ताला उधार. त्या तुझ्या दोस्तानं एक रुपया बी नाही दिला 2 महिन्यात, एक रुपयाही नाही दिला. आणि तू ना काय दिलं उधारी, काऊन दिलं मला विचारलं तू ना? बापरे बाप, दादाला माहीत झालं बा, माहीत झालं मी उधारी दिलं म्हणून. आता काय करू मी? बापरे बाप, जर आईले सांगितलं दादानं तर आई तर माई काही खैरच नाही करत, चांगली बोलते मला. थांब आता, तू मी ना इतक्या दिवसाचं सांगितलं नाही आईले तू उधारी देतो म्हणून, पैसे लय डुबवलेले आहे तुला, लय डुबीत दुकान टाकलं तुला आपलंवालं. थांब आता मी आईलाच सांगतो या बारी ना, या बारीनं तुझी गलती माफ नाही करत. आता आईला सांगून दे तुम्ही. नाही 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 दादा, आईले नको सांगू ना, आईला नको सांगू रे दादा, नको सांगू ना. मी मी जातो ना, मी गेलो होतो माझ्या मित्राची इथं गेलो होतो, तो म्हणे देतो म्हणे, देतो म्हणे, 8-10 दिवसामध्ये पैसे देतो म्हणे. नाही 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 नाही, फोन लाव बरं, फोन लाव, त्याचा नंबर दे मला, त्या दोस्ताचा नंबर दे मला, मी फोन करतो त्याला, दे लवकर नंबर. दादा त्याचा फोन नाही लागू राहिला, फोन नाही लागत आहे त्याचा. हा उधारी घेतला आणि फोन पण करून टाकला. तुझे सरे दोस्त तसेच आहेत, तसेच आहेत तुझे सरे दोस्त. मला माहित आहे तो काही पैसे नाही देणार. मी आता नाही, आता नाही बा, लय झालं, लय झालं, आता डोक्याच्या वरून पाणी गेलं माया. आता आईला सांगतोस मी, सांगतोस आईले. नाही ना रे दादा, आईले सांगशील तर धिंगाणा होईन ना बुवा, धिंगाणा होईन ना. आई तर माई काही खरंच नाही करीन. नको सांगू रे, नको सांगू दादा, आईला नको सांगू. नाही नाही, लय गलत्या माफ केल्या तू याला मी ना, लय गलत्या माफ केल्या, आता नाही करत, आता नाही करत, आता मी आईला सांगून देतो, सांगून देतो आईले. नाही ना दादा, नाही ना, नको सांगू ना, नको सांगू ना, मी मागतो ना त्याला पैसे, मी मागतो ना. चल नंबर दे म्हटलं ना तुला त्या दोस्ताचा, तू म्हणतो नंबर नाही लागू राहिला, त्याचा पत्ता सांग मला, कुठं राहते तर पत्ता सांग, त्याच्या घरी मी जातो, मी जातो त्याच्या घरी, पत्ता सांग मला. दादा मी गेलो होतो घरी, तो घरी नाही आहे, त्याच्या घराला टाला आहे, पण गावाला गेलेला आहे म्हणे. तर आजूबाजूला मी विचारलं, चौकशी केली, तर म्हणे त्याच्या गावाला गेलेला आहे म्हणतो, येऊन जाईन म्हणे, 1-2 दिवसात येऊन जाईन म्हणे. काही नाही, तुझे सरेच्या सरे दोस्त तसेच आहे, तसेच आहे तुझे सरे दोस्त, काही नाही येणार कोणी आणि कोणी पैसे नाही देत, तू फक्त उधार देत जा. नाही ना दादा, त्याची गरिबीची परिस्थिती होती, रडत होता तो माझजवळ की किराणा दे बाबा, घरी काही खायची सोय नाही आहे, असं तसं. मला त्याची कदर आली म्हणून मी त्याला देऊन दिलं. म्हटलं बा देऊन देईन, दोस्तच आहे आपलावाला, देऊन देईन आपल्याला आपले पैसे, आज नाही तर उद्या देईन असं मला वाटलं बा, मी देऊन दिलं. तो रडत होता म्हणे माझ्या लेकरं बाकरं उपाशी आहे म्हणे, तर दे म्हणे 5-6 हजाराचा किराणा उधार, 2-3 दिवसातच आणून देतो म्हणे, म्हणून मी दिलं बा, रडत होता तो. दीपक तुला नाही समजत, तुला भोला भाला आहेस, तुला नाही समजत, लोक कसे आहे असेच नाटकं करतात. इथं तर रोजचे 10 लोक येतात तसे उधारी मागायले, तर हर कोणाला देत बसलं तर मग तो दुकानच पुरं खाली होऊन जाईन आपलंवालं. हा पुरं दुकानच खाली होऊन जाईन. व्यक्ती पाहून द्यायला लागत असते, व्यक्ती पाहा लागते आणि मग उधारी द्यायला लागते, बा हा माणूस आपले हमेशा पैसे देते का नाही देत. नाही ना दादा, मला वाटलं दोस्त आहे देऊन देईन. कुठं किती दिवसापासून ओळखतो त्या दोस्ताला तू? लय जवळचा दोस्त होता का तुझ्या तो? नाही बुवा, माझ्या दोस्ताचा दोस्त होता, अशीच आमची ओळख झाली होती, तर मी म्हटलं की आहे बुवा आता देऊन देईन, गरीब माणूस दिसू राहिला म्हणून मी देऊन दिलं बुवा. नाही नाही दीपक, तू लय झालं, लय झालं, तू याच्यानं लय पैसे डुबले माहिती आहे का, लय पैसे डुबले आपलेवाले. तू उधारी देतो आणि लोक ते उधारी देतच नाही, मग लोक पाहून द्या लागते ना बाबा उधारी, लोक पाहून द्या लागते कसे आहे काय आहे, लोक पहिले पाहा लागते की हा उधारी देते का नाही देत, ओळखीचा आहे का, घरदार सर्व आपल्याला माहीत पाहिजे, तेव्हाच उधारी द्या लागते. जाऊ दे ना दादा, झाली बा एवढ्यानं गलती, माफ करून दे ना, माफ करून दे, सांगू नको ना आईले, आईले नको सांगू ना. नाही नाही, एक बार गलती माफ करीन, दोन बार गलती माफ करीन का, तू तर गलती करतच जातो बा, करतच जातो. हर 2 महिन्याले आणि 1 महिन्याले 2-3 जणाले उधारी राहते तुझीवाला दिलेलं आणि त्यांना पैसे नाही दिलेले राहत. नाही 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 नाही, तो तू पुरं दुकान बुडवशील अशानं, दुकान बुडवशील तू आपलं.
नाही ना दादा, जाऊ दे ना, एवढ्या एवढ्या बारीनं माफ करून दे ना, नको सांगू आईले एवढ्या बारीनं. हा काय दीपक, मा वाई नको लागू तू, तू मा वाई नको लागू. आता मला आईले सांगूच दे, सांगू दे आता मला आईले. नाही नाही, तू सुधारणारा नाही आहेस, तू नाही सुधरशील. तू मी ना किती बोललं ना, या कानानं ऐकतं ना या कानानं सोडून देतो, डबल तशीच गलती करतो. नाही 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 नाही, आता नाही, आता आईले सांगतोच मी, सांगतो आईले. दादा तुला सांगितलं ना मी ना की मी नाही करीन बा असं, आता नाही करीन, नाही देईन असं उधारी कोणाले. हा आता तर जाऊ दे बा, सांगू नको ना आईले. हा आता तू नको सांगू. काय गॅरंटी आहे तू की तू देशील नाही म्हणून उधारी? काय गॅरंटी आहे? आता तुला का भावापासून बी गॅरंटी द्यायला लागेल का? हा भावाला बी गॅरंटी द्यायला लागेल. जेवढं तुझे दुकान आहे तेवढंच माझ्या दुकान आहे, जेवढा तुझा हक्क आहे तेवढा माझ्या हक्क आहे दुकानावर. हो तुझा हक्क आहे ना, मग हक्क राहू दे, मी माझ्या हक्क आहे तेवढं करतो. मी आईला सांगायचा हक्क आहे माझ्या, मी आईला सांगतो. तू आईजवळ सांग एवढं. हे जे मला सांगू राहिला ना तू, हे आईला सांग, माझ्या हक्क आहे मला दुकानावर, मी कोणाला उधारी देईन. काय बरं दादा, मी तुला सांगू राहिलो, नको सांगू आईले, नको सांगू, तुला सांगू राहिलो मी. नाही नाही, तू माझ्या असा बोलू राहिला, तूच गलती आणि तूच मावर रागा रागानं तावा तावानं माझ्या बोलू राहिला आणि म्हणतो सांगू नको. हा हा, आता तर पक्क सांगतो मी, आता तर पक्क सांगतो. नाही ना दादा, जाऊ दे ना, नको सांगू ना, नको सांगू ना आईले. तू आता आईजवळच सांगशील काय तुले क्लॅरिटी द्यायची आहे, तुला काय सफाई द्यायची आहे, सफाईमध्ये काय बोलायचं आहे तुझ्यावाल्या, हे आता तू आईला सांगशील, मला नको सांगू. नाही बुवा, यापर्यंत दादा ऐकूच नाही राहिला, यापर्यंत तुला रागात दिसू राहिला, ऐकणारच नाही, आईला सांगूनच राहीन वाटते दादा. आता काय करू बा मी, आता काही समजून नाही राहिलं.